हे गाईज, व्हॉट्सअप, कसे आहात तुम्ही सगळे लोक? I hope so तुम्ही सगळे लोक खूप छान असाल, खूप हेल्दी असाल. आणि बऱ्याचशा लोकांच्या कमेंट आल्या नाही का, अगं तू तर मराठमोळी महाराष्ट्रीयन आणि तू काय हे हिंदीच्या ड्युट्या घेऊन बसली मिरवत, अगं मस्त व्हिडिओ बनव ना मराठीमध्ये. सो इथून पुढे आपल्या व्हिडिओचा कॉन्टेंट येईल मराठीमध्ये. किती लोकांना आवडेल आपल्या लाडूला आणि तुमच्या सुचीला मराठीमध्ये ऐकायला? Please comment in the comment box. आणि चला तर मग बघूया की तुमची लाडो काय करत आहे ते. आणि लाडो तर करून असा आवाज देते, बघा आता कशी करते ती. आणि मला तुम्हाला आणखीन काहीतरी गोष्ट दाखवायची, ओके, त्याच्याबद्दल मी information पण देईल तुम्हाला. So stay tune. बघा मॅडम जी, ए लाडू आले माझ्या बब्बा, हे बघा. हे किधर चली तू, अनारकली डिस्को चली? हे कुठे चाललं बब्ब्या? आले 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 सुसूला. हे ना आजकालचं ठिकाण झाले आमचं टॉयलेट वॉशरूम म्हणजे, कारण का माहिती का गाईस, ती ना प्रेग्नेंट आहे. ए इकडे बब्ब्या, चल चल चल, मी खाली आले. आणि हे बघा, हे काय नवीन आहे, हे दिसते तुम्हाला? ये कुछ नहीं है भाई और कुछ नहीं है. हे केस आहेत तुमच्या लाडूचे केस आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे घरामध्ये हा असला प्रकार, म्हणजे त्या झाडूवाल्या ताईंना येऊन झाडून पुसून गेलेले आहेत, तरी पण एवढे केस बेडरूममध्ये आहेत. आणि बाहेर खाली असं ब्लॅक फ्लोअरवरती तर विचारूच नका, एवढे ते केस आहेत. तू कुठं चालली, तू कुठं चालली? हे बघा, किधर नहीं जा रही वो, शिशी सुसू करने जा रही है पप्पा की परी. आणि गाईज, मला तुम्हाला आणखीन ही information द्यायची आहे की आता ते तुम्ही केस बघितले ना की बेडरूममध्ये किती आहेत, हॉलमध्ये किती आहेत, केवढे तिचे केस गळत आहेत. सो जेवढे डॉग parent आहेत ना, त्यांनी ही गोष्ट अगदी म्हणजे जेव्हा तुम्ही ते तुमचं कुत्रं ते घरामध्ये आणताय ना तुम्ही, तेव्हा अख्ख्या घरातल्यांना सगळ्यांना सांगून ठेवायचं, हे बघ, जेवणामध्ये, खाण्यामध्ये, भांड्यामध्ये, बेडरूममध्ये, रजईमध्ये, कशामध्येही केस दिसतील, ई शी केस असलं काही करायचं नाही. कारण का माहिती का, जेव्हा तुम्ही काय म्हणतात ते डॉग लवर होतात ना, तेव्हा ते त्या कुत्र्यावरच तुम्हाला एवढं प्रेम होऊन जातं ना, मग हे केस बीस तर काही गौण वाटायला लागतं तुम्हाला त्याच्यामुळं. आणि त्याची किळसवाणी अशी काही वाटण्याची गोष्ट नाही, फक्त हा की तुम्ही तेवढं काय म्हणतात ते क्लिनिंग ठेवा, जेणेकरून त्या त्या गोष्टींवरचा हार्म तुमच्या इफेक्ट हेल्थवरती झाला नाही पाहिजे. फक्त एवढी केअर घ्यायची. बाकी सगळ्यांनी कोणतं ना कोणतं प्राणी पाळा, खूप छान असतं ते जीव लावण्यासाठी. आणि मी थोड्या थोड्या वेळात तुम्हाला भेटते. लाडू आता शी सू करण्यासाठी गेलेली आहे, सर तिला गाडीवरती घेऊन गेलेले, ते आल्यानंतर मी तुम्हाला तिचा लुक दाखवते की कशी करत येते ती, मम्मा कुठं गेली, मम्मा कुठं गेली माझी करत. सो आता बघूयात 2 मिनिटात. बघा आता ती 2 मिनिटात आलेली आहे, ती कशी झाप टाकून येते. ये आया मेरा बब्बर शेर, आया मेरा बब्बर शेर. हाय लाडो, कुठं गेलता मम्मा तू, कुठं गेलता मम्माला सोडून? भोक भोक डॅडाला डॅडाला भोक, चाल छो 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 कर छो छो. बघा साफसफाई सुरू आहे डोळ्याची. आणि हा तुम्ही जर rottweiler पाळत असाल ना तर एक लक्षात घ्यायचं की त्यांच्या डोळ्यावरती ना, मराठीमध्ये आपण चिपडं म्हणतो, ते चिपडं असे त्यांच्या डोळ्याला येतात. हो हो काय काय ओले ओले बाब्या, ते ना चिपडं असे डोळ्याला येत राहतात, ते पुसायला लागतात सारखं तुम्हाला. बब्बर शेर मारो बब्बर शेर, ओले माझा लाडू, अरे माझ्या गोलू मोलू मम्मा, ओले माझा बाबा, कुणाचा लाडू आहे तू? बघा आता ती तिचे आणि मांजराचे असे भांडणं असतात सगळ्या घरामध्ये. आणि गाईस तुम्हाला सांगू का, परवाच्या दिवशी ना लाडून डिरेक्टली मांजर तोंडात पकडलं होतं, तोंडात. मी जर ओरडत होते ना, हो सर बघा लाडू सोड लाडू सोड असं करत होते मी, तिने लिटरली मांजर तोंडामध्ये पकडलेलं होतं आणि ते मांजर सोडायचं नाव घेत नव्हती, तिला काही देणं घेणं नव्हतं. त्या मांजराच्या पोटामध्ये ना एक दात लागलेला आहे आणि हिच्या जिभेला त्याचं रक्त लागलेलं आहे. हे एवढं असल्या गोष्टी ती करत राहते. ओय बब्ब्या, हे बघा आता मॅडम ना अशा येऊन बसलेल्या आहेत. हे जे नखरे सुरू आहेत ना, हे कशामुळे, हे असं असं बसणं. लाडू ना आता तिला फक्त हार्डली म्हणजे 4 तारीख तिची लास्ट आहे डिलिव्हरीची, 4 तारखेला तिची डिलिव्हरी होईल येईल त्या, म्हणजे हार्डली आपल्याकडे 27 म्हणजे हे 4 डेज आणि 4 4 9, 9 डेज आहेत फक्त. तर हे बघा, जेव्हा प्रेग्नेंट असतात ना डॉग, जेव्हा rottweiler प्रेग्नेंट असतो किंवा डॉग प्रेग्नेंट असतात ना, तर तेव्हा हे लिथार्जिक जी पोझिशन असते, म्हणजे ॲक्टिव्ह नसतात ते, एकदम आराम करणार, बसणार, स्वतःची काळजी घेणार, 2-3 टाईम खाणार.
हे सध्याची फेज सुरू आहे आपली, त्याच्यामुळं हिचं असं घरात फिरणं वागणं सुरू आहे. कॉले बसला इथं बाबा? हां ओले माझ्या बाबा, ओले लाडू, ओले माझ्या बाबा, किती छान आहे माझं लेकरू, किती गुणाचे लाडू. कोण येणार आपल्या घरी? कोण येणार? बाबाला माझ्या बाबा होणाले, माझ्या बाबा मोठा झाला. हा लाडू, कोण येणार? कोण येणार माझ्या बाबाला? बाबाला बाबा होणाले माझ्या. बोले माझ्या बाबा, किती लाड पाहिजे रे लाडू बाबा. हा ओले ओले ओले, हा निनी करा निनी. गाईज मला ना हे गोष्ट समजत नाही की हे अशी का बसते. म्हणजे एकतर हा सरपटणारा प्राणी नाही आहे, हे तर डॉग आहे. म्हणजे कुत्रं ना रँडमली असं झोपतात तरी, नाहीतर वन साईड असे बसतात तरी, हे काय पालीसारखं सरडा पालीसारखं. कमेंट करून सांगा मला की रॉटविलर्सची पोझिशन अशी असते नाही. पण मी बरेचसे व्हिडिओ बघते, आमच्याकडे आधीही rottweiler होता आमच्या रिलेटिव्हकडे, ते असं बसायचं नाही. हे काय विचित्र आहे, मला हे समजतच नाही कधी कधी. आणि ते कुठेही जा कसंही जा, म्हणजे ही पोझिशन फिक्स असते तिची, ही अशी बसणार, म्हणजे ती हॅप्पी असते ना तेव्हा ही अशी पोझिशन असते तिची. गाईज मी ना आजकाल ना आपल्या लाडूला फार जास्त त्रास देत नाही आहे. तिच्यासाठी असं तिचं जो प्रेग्नेन्सी पिरियड म्हणताय ना तुम्ही, तर तो पिरियड मी तिच्यासाठी सेव्ह करतीये की कुठे व्लॉगिंगसाठी वगैरे आपण ट्रॅव्हलिंग केलं तर आम्ही तर तिचं ॲबॉर्शन होऊ नये त्यासाठी आम्ही खूप तिची काळजी घेते. सो आजकाल मी व्हिडिओ पण खूप छोटे छोटे बनवते आहे, कारण ती ना बाथरूममध्ये तिला असं थंड भेटतं. तो वरच्या फ्लोअरवर तिच्या 2 बाथरूम आहेत, त्याच्यापैकी एक तिच्यासाठीच ते आम्ही ठेवलेली बेडरूमची बाथरूम. त्याच्यामध्ये ते आरामशीर 3 टाईम खाणार, मस्त पाणी ठेवलेलं असतं, झोपणार. सो तिचा तो जो प्रेग्नेन्सी टाईम आहे ना तो ती मस्त एन्जॉय करते आहे. सो म्हणून मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. आणि thank you so much for watching this lovely video. आणि असेच आमच्या चॅनलला, आपल्या लाडूच्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि मी आणि नेक्स्ट सिरीजमध्ये बरेचसे व्हिडिओ घेऊन येते की 5-7 दिवसामध्ये आपले लाडू ना डिलिव्हरी देते तिच्या बेबीची. सो आम्ही त्याच्यासाठी पण तिच्यासाठी प्लॅन करतोय. आणि मी ना तुम्हाला लाईव्ह बर्थ म्हणजे यूट्यूब हिस्ट्रीमध्ये लाईव्ह बर्थ म्हणजे यूट्यूब चॅनल व्हिडिओ बनवून टाकणं ही गोष्ट वेगळी, मी लाईव्ह येणार आहे त्या दिवशी ज्या दिवशी लाडूची आपल्या डिलिव्हरी होईल आणि तुम्हाला मी बेबीज दाखवणार आहे. सो ते देखील बघा, कमेंट करा मला आणि छान छान सजेशन द्या.
की मॅडम, दीदी, ताई, मी तुमच्या लाडूला तुम्हाला कशा प्रकारे बघायचे मला सांगा. मी तुमच्या रिक्वायरमेंट्स नेहमी पूर्ण करत आलेली आहे आणि इथून पुढे देखील करेल. So thank you so much for watching this lovely video and just follow and subscribe the Ladu's channel, which is Suchi with Rott. Thank you, bye bye.